आई झोपलीस आहे का झोप? उठून बस ना थोडा. हा तुझे डोकं दुखू राहिलं म्हणतं ना. हे घे, मी ना अद्रकवाला चहा बनवून आणला, मस्त कडक कडक आहे, पिऊन घे. थंड व्हायच्या पहिले चहा पिऊन घे. उठ बरं, उठ, उठून बस थोडं.
अ, काय आणलं हो माय सोनी? चहा आणला का बनवून? माय बरं झालं चहा आणला, सकाळपासून मी ना चहाच नव्हता पेला. दे माय, दे दे बरं चहा पितो, मग थोडं माय डोकं दुखणं बंद होईल. दे बाई दे.
उठून तर बस आई, चहा प्यासाठी उठून बस ना.
हो बाई सोनी, उठून बसतो.
घे आई, पे चहा, गरम गरम आहे, पिऊन घे. अद्रक मस्त टाकली मी त्याच्यात आणि थोडीशी इलायची बी टाकली, मस्त आहे चहा, पिऊन घे.
दे माय दे दे चहा. बाई सीमा तर मला सकाळपासून दिसली नाही, अं, कुठे गेली ते? दिसूच नाही राहिली. हापशीवर पाणी आणायला गेली वाटते.
नाही आई, अं, वहिनी झोपल्याच आहे.
आई माय बाई वा, अं, झोपेलच आहे का? अं, स्वयंपाक पाणी काही करत नाही का ते?
अं, काय माहीत आई, झोपेलच आहेत त्या. मी ना कणिक चुरून ठेवलेली आहे आणि कुकर मांडून दिला, आता पोळ्या गिळ्या टाकतो मी.
आई माय बाई वा, तू कामं करतं का? तू तर पाहुणी नाही आमच्या घरची, दोन तीन दिवसासाठी आराम करायला आली आमच्या घरी, आणि तू का कामं करतं का? अं, विहिरीहून पाणी भरलं म्हणतो तू ना, कुकरी लावला, कणिकी चुरली, तिला पोळ्या तर टाकायला लाव माय, भाजी लागन तर मी बनवून देईन, तिला पोळ्या तर करायला लाव तेवढ्या.
नाही आई, मी नाही म्हणत, तू सून आहे माय, तूच म्हण. आम्ही काले काही म्हणावं बाप्पा, दोन तीन दिवसासाठी आली म्हणीन ना ना मार हुकूम चालवते. नाही बाप्पा, मी नाही म्हणत, तू सून आहे, तू पायात बस, तुले जे करायचं आहे ते कर, मी नाही म्हणत नाही तिले.
अं, राहू दे माय, राहू दे, तू ये बरोबर आहे, मीच म्हणतो तिले.
हो, राहू दे, नाही कायला काही म्हणतं, म, टाकून घेतो मी पोळ्या, जाऊ दे.
हां कायले करतो तू? केलं न तू ना लय केलं, आता मी म्हणतो तिले पोळ्या टाकून दे म्हणून, तेवढ्या टाकून देते ते.
म्हण ना मग, तू सून आहे बाप्पा, तू म्हणू शकतं, आम्ही काय म्हणा बाप्पा, आम्ही नाही म्हणत. जर टाकत असेल तर टाकू दे पोळ्या, नशीन टाकत तर मग मी टाकून घेतो.
नाही वा, टाकत ना ते, टाकत ना म्हणतो ना मी तिले. चल बाई, मी झोप घेतो म्हटलं एखादी. हं, करत बसतीन त्या दोघी मालिके कामं, मी काले कामं करू, झाले असेल त्याची अर्धे निर्धे कामं. एखादी झोप घेतो मी आणि मग पाहिन जेवाच्या टायमाला उठतो मग मी बरोबर. आता नाही, आता झोपतो मस्त. <laughs> मस्त आता झोप घेतो मी. अं, करू दे त्या दोघी मालिकेले कामं. हं, मी कामं करतो तर मस्त गप्पा गोष्टी करत राहतात, चुगल्या करत राहतात. आता करा म्हणा तुम्ही चुगल्या. हं, मस्त झोपतो मी, मी नाही आता कामं करत. सीमा, ओ सीमा, उठली नाही का बाई अजून? झोपेलच आहे का? अं, टाक ना चार पाच भाकरी, टाक ना लवकर. हा मला भूक लागली ना बहिणा, उठ ना. ऐ माय बाई, याई नका भाकरी बी नाही टाकल्या का माय अजून? मायच भरोशा थांबल्या का भाकरी टाकायला? हं, मी नाही उठत, मी नाही करत आज भाकरी गिकरी, मी झोपून जातो, झोपायचं नाटक करतो मी, मी नाही करत भाकरी बिकरी. नाही माय, झोपायचं नाटक करतो लवकर, नाही तर बुडी येऊन जाईन इकडे, म्हणेन तू जागीच आहे म्हणेन. हां टाक म्हणेन चार पाच भाकरी. हां हां झोपायचं नाटकच करायला पुरते मला. सीमा, ओ सीमा, उठ ना बाई ना, बारा वाजले ना.
टाक ना चार पाच भाकरी. तुझे सासरे ना शोक येतच अशीन बाई ना आता वावरातून, बनवून टाक ना चार पाच भाकरी. आपल्या सोनूबाईनं सारं करून ठेवलं, पाणी भरून ठेवलं, विहिरीचं काढून पाणी आणलं, पाणी भरून ठेवलं, वरण भाताचा कुकर लावून ठेवला, भाजीचं कापकूप करून ठेवलं. तू जाय फक्त पाच सहा भाकरी टाक आणि भाजी लागन तर मी बनवतो, मस्त गरम गरम बेसन बनवतो आणि भाकरी खाऊन घेऊ म्हटलं. बारा वाजले ना आता, उठणं बाई ना उठणं. हां काय म्हणून राहिले आता, झोपू द्या ना बा पाच मिनिट, मग मग बनवतो मी भाकरी, पाच सहा भाकरी मग टाकतो. आता मग थोडंसं झोपू द्या, लय झोपू राहिली. उठ ना बाई सीमा, बारा वाजले ना माय, उठ ना, पाच सहा भाकरी टाकून दे. तुही ननद इथं चार पाच दिवसासाठी आराम करायला आली बाई ना, तिला कामं करायला लावतं का? तरी लय कामं केले तिनं, पाणी भरून ठेवलं, विहिरीचं काढून आणलं पाणी, पाणी भरून ठेवलं, कांदा गिंदा कापकूप करून ठेवला, वरण भाताचा कुकरही लावला. आता काय करायला पाहिजे माय, करून दे ना माय तेवढा पाच सहा भाकरी टाकून दे. हो आता टाकून देतो, पाच सहा भाकरी टाकून देतो. उठ बरं लवकर, उठ बरं, जा हात पाय तोंड धु आणि लवकर पाच सहा भाकरी टाकून दे. तुझे सासरे येत असेल आणि अशोक येत असेल वावरातून, त्याला भुका लागल्या असेल. जा लवकर हातपाय तोंड धुवून पाच सहा भाकरी टाकून दे, जा लवकर. आई कशी आहे हो तू? तुझी तब्येत गिब्येत चांगली आहे ना बाई ना? हां तब्येत गिब्येत चांगली आहे ना तुझी? तुझी तब्येत खराब होती ना म्हणे आता म्हणतात नाही, कशी आहे आता तुझी तब्येत? माझी तब्येत आता आहे बाई ना बरी, चांगली आहे तब्येत. आणि तू काय करू राहिली त्या गावात नाही? तू गेलीच नाही का अजून पुण्याले? त्या सासूच्याच इथं आहे का अजून तू? काय करू राहिली माय त्या खेड्यात नाही? जाय ना त्या गावाले, तिथं मस्त होती तू. हां तिथं काय करते त्या खेड्यात नाही, त्या गावात नाही? भाकरी थापान, चुलीवर स्वयंपाक करा, हे करा ते करा. होय मी कामं गिमं नसतो करत जास्त, मी नसतो करत कामं, मी करत बसतो आपलं. एक काम घेतलं की त्याला लावतो दोन तीन घंटे कामाले, आणि मग ते काही लागलं त्याला तर करतात ते हातानं आणि खातात मग उशीर लागला तर. मी नसतो करत कामं, मी बी बरोबर राहतो. हो बाई जास्त कामं गिमं नको करत जाऊ माय, लावत जाय एका कामाले दोन तीन घंटे, मग करतात ते आपस त्याला लागलं तर. तू काही करत नको जाऊ माय जास्त कामं, नाही तुझी तब्येत गिब्येत खराब होईल, पहिलेच नाजूक आहेस तू. होय ते नाही सांगा लागत मला, मी बरोबर राहतो, मी नसतो करत कामं गिमं जास्त. आता उठली मी झोपेतून, एक बार उठली होती, दातगीत घासले, चहा घी पेला आपला, आणि बयास म्हटलं माझं डोकं दुखत आहे आणि मी झोपतो, आणि डोकं दुखाचं मिस करून झोपून बसली. आता बारा वाजले, आता उठली, त्यानं केले अर्धे मिर्धे कामं, आणि आता म्हणे भाकरी टाक म्हणे माझी सासू. तर आता येऊन बसली तसं मग फोनवर बोलत, अजून इथं टाइमपास करतो, आणि टाइमपास करत बसली तर करते ना आपस मग भाकरी बी. हो बाई असा दिमाग लावायचा मा, जास्त कामं नको करत जाऊ तू, नाही तर तुला कामं केले तर तुलाच कामं करायला लावतील. तू ननद गिनत आणलेली आहे ना, ते करतील ना कामं, ते नाही करत का कामं गिमं, तुलाच करायला लावते का लगे? हो माय बाई पहिले मलाच कामं करायला लावत होत्या सरे. आता बरोबर केलं मी ना, सिद्ध काम केलं, आता नाही करत मी जास्त काम, थोडंसं जास्त नाही करत, आपलं घेऊन बसतो काही काम आणि त्यालाच टाईम लावतो, तीन घंटे एकच काम करत बसतो मी, मी नसतो नांदी लागत. हो माय असंच करायचं, आणि काही झालं की म्हणायचं डोकं दुखत आहे आणि हे दुखत आहे आणि ते दुखत आहे, बसून राहायचं आपलं आपल्या पोरीला घेऊन, काही जास्त कामं गिमं नाही करायचे. हो नाही तू बरोबर म्हणून राहिली, मी तशीच करत असतो. आणि लवकरात लवकर पुण्याला जायची तयारी कर म्हटलं, तिथं काय थांबू राहिली, तिथं नको थांबत बसू त्या खेड्यात नाही, काय करतो तिथं, लवकरात लवकर आपल्या नवऱ्याला पटव आणि चालली जाय पुण्याला.
हो नाही, जातो ना मी पुण्याले. मी म्हणतो ना आता आता आले ना ते तर आता म्हणतोच त्याले राकेशजीले की चला म्हणतो बाबा पुण्याले, मी नाही थांबत तिथं, माझी इथं तब्येत खराब राहिली, मला इथचं वातावरण सूट नाही राहिलं, असं काही कारण सांगतो आणि चालली जातो मी पुण्याले, मी नाही थांबत तिथं. हो माय बाई, नाही तर तुझ्या नवरा नेन नाही बरं तुला तिथून रूम गिम खाली करून देईन तुमची आधी पुण्याची, आणि इथंच पुरा बोरिया बिस्तारा घेऊन येईन म्हटलं गावाले, इथं जास्त राहू नको तिथं, तिथं जास्त राहू नको, नाही तर त्या नवऱ्याला गमलं ना तिथंच राहून जाईन. हो नाही बरोबर बोलली ना तू.
नाही बाई सीमा, तू अजून भाकरी टाकायला गेलीच नाही का स्वयंपाक रूममध्ये? तू इथं लगे फोनवर बोलत बसली का? माय माय बाई, मी मला वाटलं तू भाकरी टाकायला गेली का, भाकरी टाकू राहिली. कर ना माय स्वयंपाक, बारा वाजून गेले ना, कधी करतो तू स्वयंपाक? तुला म्हणू राहिली पुरे कामं केले बाई ना आम्ही ना, आता तेवढा स्वयंपाक तर कर का, ते बी आम्हाला करायला लावतो. वरण भात सरं झालेलं आहे, बेसन मी वरतो म्हटलं, आणि तुले भाकरीच टाकायला सांगितलं बाई, पाच सहा भाकरी टाकून then, तेवढ्या टाकून then सीमा.
काय म्हणत आत्या? थांबा मी आई संग बोलू राहिली फोनवर, टाकून देतो भाकरी, भाकरी टाकून देतो, थांबा थोडा वेळ बोलू द्या. मी भाकरी टाकायला चाललीच होती तर आईचा फोन येऊन गेला, तर माझी आईची तब्येत खराब आहे, तुला अर्जंट होतं बोलणं, म्हणून मी आई संग बोलत बसली. टाकून देतो ना, थोडा वेळ थांबा, पाच दहा मिनिटानंतर टाकून देतो.
बैना आता तुझ्या सासरा आणि राकेश येणार आहे हो माझ्या वावरातून, उपाशी तापाशी गेलेला आहे बैना ते वावरामध्ये कामाले, आता काम करून येतील वावरातून, तैले भूक लागेल अशीन, तैले स्वयंपाक पाहिजे नाही का तयार टायमावर? टाकून दे ना माय पाच सहा भाकरी टाकून दे ना, कर ना माय स्वयंपाक. हां भुकावून भुकन भूक लागून गेली वा, करणं आता बारा साडेबारा वाजू राहिले, करणं स्वयंपाक.
हो ना ते बाई, माय बोलणं झालं की करतो मी, माय बोलणं तर उद्या, बोलणं झालं की करतो. आणि तुम्हाला एवढीच भूक लागली असेल तर टाकून घ्या ना पाच सहा भाकरी, केला तर तुम्ही ना पुरा स्वयंपाक तर केला, व बेसन बी वरतो म्हणता तर टाकून घ्या पाच सहा भाकरी, संध्याकाळचा मी करून टाकेन. आता करून टाका, मी फोनवर बोलू राहिली, लय अर्जंट टाईम आहे बोलणं, मी बोलणं नाही सोडू शकत. तुम्ही भाकरी टाकून घ्या, तुमच्यासाठी पाच सहा भाकरी टाकून घ्या, तुमच्या पुरतं करून टाका, माझ्यासाठी मग मी एक भाकर टाकून घेईन जाळी जाळी आणि मग मी खाऊन घेईन, तुमचं पाहून घ्या तुम्ही.
माय बाई सीमा कशी बोलू राहिली हो तू? पाच सहा भाकरी तुमच्यासाठी टाकून घ्या आणि माझ्यासाठी मी टाकीन. हां टाकून घे ना माय, कशी बोलू राहिली तू? हां कशी बोलू राहिली, मुज्जोरसारखी बोलू राहिली, एकदम मुजोरी करू राहिली. मी तुला चांगल्यानं म्हणू राहिली, तू माझ्या संग मुजोरी करू राहिली लगे.
नाही नाही आता बाई, मी काही मुजोरी नाही करू राहिली, मी फक्त एवढंच म्हणून राहिली तुम्हाला की मी फोनवर बोलू राहिली, मी माझ्या फोनवर बोलणं झालं की तुमच्यासाठी पाच सहा भाकरी टाकून देतो. जर तुम्हाला लय घाई असेल तर तुमच्यासाठी तुम्ही पाच सहा भाकरी टाकून घ्या, मी माझ्यासाठी एक भाकर टाकीन आणि खाऊन घेईन. मी एवढंच म्हणून राहिली, बा कायची मुजोरी गिजोरी करू राहिली, काही बोलू राहिला का लगे?
तुला हे तर सारं तुझ्या मायनं शिकवलं का? हा मायनं शिकवलं का? तुझी माय शिकू राहिली का तुले अशी म्हणत जाय तशी म्हणत जाय म्हणून? हा काय तुले म्हटलं पाच सहा भाकरी टाकून घे, तुनं सकाळपासून काय काम केलं? काय काम केलं तुनं? फक्त झाडू मारला आणि तो अंगणात निसळा टाकला बस, बाकी काय केलं तुनं? काय केलं? आणि म्हणे माझ्या डोकं दुखू राहिली आणि झोपून गेली, पुरं काम मा पोरीनं केलं. हां मी ना केलं राहिलं सुलेलं काम. तुला काय काम करायला म्हटलं? काय म्हटलं आता? म्हटलं फक्त पाच सहा भाकरी टाकतो, तू म्हणतं की तुम्ही टाकून घ्या, मी फोनवर बोलणं झाल्यावर बोलीन, जर तुम्हाला तोपर्यंत थांबणं असेल तर थांबा, नाही तर मग टाकून घ्या तुमच्यासाठी भाकरी. नाही अशी बोलू राहिली तू, काय काय बोलू राहिली तू? तुला काही समजू राहिलं तू या? हां असं सासू संग बोलणं असते का? असं बोलत असते कोणासंग?
आई तू फोन ठेव बरं, तू फोन ठेव, मला थोडंसं काम आहे इकडे, तू फोन ठेव. काय झालं हो माय, काय बोलू राहिली हो तुझी सासू? हां काही भांडण गिंडण तर नाही उरायला तुमच्या दोघीचं? हां काय झालं मला सांग ना माय, सांग ना. नाही आई तू फोन ठेव, फोन ठेव, तुला बादमध्ये सांगतो मी, फोन ठेव तू. काय आता बाई मी मा आई संग बोलू राहिली थोडीशी तर तुमची जीवार आली वाटते, जीवार आली तुमची आहे ना, म्हणून तुम्ही अशा बोलू राहिल्या मला. हां मी थोडीशी बोलू राहिली तर काय केलं मी ना, काय पाप करू राहिली का मी? मा आई संग बोलू राहिली तर काय तुम्ही मला बोलू राहिल्या? हां काय बोलू राहिल्या तुम्ही मला? मुजोरी करू राहिली, हे करू राहिली, ते करू राहिली, हां काय बोलू राहिल्या मला तुम्ही, काऊन बोलू राहिल्या? हां मी माई संग बोलू बी नाही शकत का? बोलू नाही शकत मी? हे सांगा ना, मी माई संग बोलू राहिली तर तुमची जीवार राहिली म्हणून तुम्ही दोघी मायले की बोलता तर मी काय म्हणतो का तुम्हाला? हां मी थोडीशी काय बोलू राहिली तर मला लगे तुम्ही बोलू राहिल्या भाकरी टाकन हे टाकन ते टाक. हां तुम्हाला बनवायची असेल तर बनवा, नाही तर नका बनवू, मी नाही बनवत जा. अवा तू आई संग बोलू राहिली तर मी तुला काही म्हटलं का मी ना? मी काही म्हटलं नाही तुले. तू किती बोलत राहतं, दोन दोन तीन तीन घंटे बोलत राहतं त्या माई संग, मी तुला काही म्हणतो का? मी ना म्हटलं पहिले भाकरी टाकून दे पाच सहा, मग एक घंटा सोडून दहा घंटे बोल, मला काय करावं लागते? मी काय दोन दोन तीन तीन घंटे बोलतो का माई संग? मोठ्या मुश्किलनं पाच दहा मिनिट बोलतो मी, तेही तुमची जीवार येते लगे, तेही जीवार येते वाटते तुमची. नाही नाही हो माय, माई काय जीवारी, माई जीवार गिवार नाही येत. माय तू यासारखं समजलं का तू ना मला? तू यासारखी नाही हो मी. आम्ही दोघी मायले की बोलतो तर तिकडे तुझी जीवार येते, तुला वाटते तू या पारात चुगल्या गिगल्या करू राहिलो का काय, तर तू या पारात चुगल्या गिगल्या नसतो करत आम्ही, तेच काम नाही आहे आमच्याजवळ. माहीत आहे मला, माहीत आहे, सांगू नका ते, ज्याला माहीत नसेल त्याला शिकवा. मला माहीत आहे तुम्ही चुगल्या करता का नाही माया, माहीत आहे मला. बाई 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 काय हरकत आहे हो तू, काय हरकत आहे तू? या बारात चुगल्या नाही करत, तू या बारात काही बोलत नाही काही नाही, तरी म्हणतं माया चुगल्याच करता म्हणतं. काय म्हटलं तुले? पाच सहा भाकरी टाक म्हटलं, दुसरं काय म्हटलं मी ना? जा नाही टाकत, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, खास असेल तर खा, नाही तर नका खाऊ. मी माझ्यासाठी एक भाकर टाकीन आणि खाऊन घेईन. माय बाई कशी बोलू राहिली हो तू, लाज नाही का त्या जीवाला थोडीशी लाज नाही आहे का? आ काय बोलू राहिली तू, किती बोलू राहिली, मी किती वेळची ऐकू राहिली. मला तर असं वाटते की मी सून आणि तू सासू आहे. मला असं वाटत नाही मी सासू आहे आणि तू सून आहे म्हणून, मला असं वाटते तू सासू आहे मी सून आहे. बाप्पा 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 एवढं करतो का मी लगे, एवढी करतो तुमच्यावर अत्याचार?
काय झालं आई? जाऊ दे राहू दे राहू दे, बोल नको बोल नको वहिनीले, जाऊ दे, मी करून टाकतो.
हां एवढे अत्याचार करतो मी तुमच्यावर?
चार पाच भाकरी टाकायच्या आहे ना, मी टाकून देतो भाकरी, राहू दे, भांडण नका करू दोघी, भांडण नका करू.
तू काय टाकशील हो? हां तू काय टाकशील भाकरी? तू सकाळपासून कामं करू राहिली. हां आईनं काही केलं का कामं? सीमानं सकाळपासून एक काम केलं नाही, पुरे कामं तू करू राहिली. तू दोन दिवसासाठी आमच्या इथं आली पाहुणीन म्हणून आराम करायला, आणि तूच कामं करशील का? हे सीमा काय काय करू राहिली तर हे काऊन नाही करू राहिली कामं?
जाऊ दे, नाही वहिनीची तब्येत गिब्येत खराब आहे म्हणते, नाही करत वहिनी तर राहू दे, मी करू राहिली ना, जाऊ दे, भांडण नको करू.
राहू द्या सून, राहू द्या, जास्त नाटक नका करू. स्वतःच आग लावून देता आणि सर स्वतःच विजवाचा प्रयत्न करता आणि नाटक दाखवता की विजू राहिली मी, आणि स्वतःच आग लावून देता. तुम्हीच ऐकून दिलेलं आहे तुमच्या आईले, तुम्हीच भडकून दिलेलं आहे. तुम्ही आल्या तेव्हापासूनच त्या मासांग अशा करू राहिल्या, नाही तर मासांग चांगल्या राहत होत्या.
काय म्हणून राहिल्या वहिनी तुम्ही, काय म्हणून राहिल्या, काय म्हणणं काय तुमचं की आईले मी तुमच्या बाऱ्यात ऐकून देतो, हां मी चुगल्या सांगतो तुमच्या बाऱ्यात म्हणून आई तुम्हाला म्हणते. मी काही नाही सांगत वहिनी, मी काही नाही सांगत, मला नाही वाटत की माझ्या भावाचा संसार तुटला पाहिजे म्हणून, असं कोणत्याच बहिणीला वाटत नसते. नाही वहिनी मी नसतो मग मी मी मा आईला काहीच नसतो म्हणत, मी ना काहीच नाही म्हटलं, उलट मी कामं करू राहिली, म्हटलं राहू दे वहिनी भाकरी नाही टाकतील तर मी टाकून देतो, आणि तुम्ही मलाच बोलू राहिला लागे, मलाच बोलू राहिल्या.
काय वा लयच झालं हो तू याला, हां लयच झालं तू हे नाटक. मा पोरीला बोलू राहिली आता तू नाही की हिनं चुगल्या सांगितल्या अशीन, असं केलं अशीन, तिनं मला चुगल्या गिगल्या नाही सांगितल्या, मला सर्व माझ्या डोळ्यानं दिसू राहिलं म्हणून मी म्हणू राहिली.
राहू दे आता, मला सर माहीत आहे कोण कसं आहे तर, कोण चुगल्या करते कोण नाही करत, कोण माबाऱ्यात कानं भरून देते, मला सर माहीत आहे. मी काय घरात नाही राहत का? मी याच घरात राहतो, मला सर्व माहीत आहे कोण माबाऱ्यात काय बोलते काय गोष्टी करते, सर्व मला माहीत आहे. पण मी सरळ ऐकतो सरळ पाहतो, पण काही म्हणत नाही, काही म्हणत नाही मी.
पण वहिनी तुम्ही खोट्या खोट्या गोष्टी करत आहे वहिनी, पूर्ण खोटं बोलत आहे, तुमची पूर्ण गलतफहमी आहे. मी तुमच्या बाऱ्यात काहीच चुगल्या नाही करत, मी आईला काहीच नाही सांगत.
राहू दे सोनूबाई, तू काही बोलू नको हिच्या संग, काही बोलू नको, हिच्या वाई नको लागू तू, हिचा दिमाग खराब आहे, पागल झाली थोडीशी, हिच्या नांदी नको लागू. चल तू अंदर चल, मी भाकरी टाकतो चार पाच आणि जेवण करून घेऊ, चल लवकर चल. तू काही मनावर नको लावून घेऊ, तू दोन दिवसाची पाहुणी आली आमच्या घरी, हिच्या नांदी काय लागतं, हिचं रोजचंच आहे. जाऊ दे, चाल चल बाई चाल. इले येऊ राहिली तर राची जीवार, इले जायचं आहे पुण्याले, हां तिचा नवरा काही तिला नेऊन नाही राहिला, त्याच्याच्याने हिची आलेली आहे जीवार, म्हणून हे याच्या त्याच्यावरून भांडण करू राहिली आपल्यासोबत, म्हणून अशी मुजोरी करू राहिली. हा पाहते बाई, शिल्लक नका बोलू तुम्ही, शिल्लक नका बोलू, माई काही जीवार गिवार नाही येऊ राहिली, तुम्हीच पहा तुम्ही कशा आहे तर पहिले.
वहिनी आई राहू द्या राहू द्या, तुम्ही भांडण नका करू, स्वयंपाकच करायचा आहे ना, मी करतो. मी जोपर्यंत आहे इथं तोपर्यंत मीच स्वयंपाक करीन, वहिनीला नाही करू देईन. आई भांडण नको करू, वहिनी तुम्ही बी भांडण नका करू. चल आई चाल बरं, चाल इथून.
हो चाल बरं, चाल बहिणा चाल, रडू नको सोनू, तू रडू नको. हां आता कशा गेल्या, माझ्या भांडण करू राहिल्या होत्या, त्याला वाटलं ही काही आता ऐकत नाही, ऐकणारी नाही आहे. हां मला भिवून चालल्या गेल्या आता. हं, अशीच मुजोरी करायला लागते याच्या संग, नाही तर ह्या तर जीन हराम करतात. चल बाई, मग आईला फोन करतो मी, मग आई संग अर्धीच बोलली, बोलले बोलणंही नाही झालं बरोबर, आई संग बोलतो मी फोनवर. हं, जातात तर जाऊ द्यायले, माझ्यासाठी मी एक भाकर टाकीन मस्त जाळी जाळी आणि खाऊन घेईन, यायच्या नांदी कोण लागेन बाप्पा.